नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीससाठी मी कविता सादर करतीये, कलियुगातील सम्राट. कलियुगातील सम्राट पाहिले मी चौकात चर्चा करताना आणि ते बघून धन्य झाला माझा आशियाना. रे कसे आभार मानू त्या थोर पुरुषांचे, आता आपलीच टापरे दिसते ना आया बहिणीची इज्जत वेशीवर टांगताना. मग शिवजयंती आली की सारेच बोलते, राजे तुम्ही परत जन्म घ्या ना, तुम्ही परत जन्म घ्या ना. ऐकताना थोडं खटकेल राजकारणी भाऊ, ऐकताना थोडं खटकेल राजकारणी भाऊ, पण थोडं तरी समजून घ्या ना, विचार जनतेची उमजून घ्या ना. जनता म्हणते राज करणारे राजकारणी श्रीमंत, मग त्यांना मतं देणारी जनता गरीब का? शेतकऱ्याला वाली नाही आणि तुम्ही भाषणात म्हणता भारत कृषीप्रधान झाला. बलात्कारांनी घातलं थैमान, भ्रष्टाचारांनी लुटला अभिमान. बलात्कारांनी घातलं थैमान, भ्रष्टाचारांनी लुटला अभिमान. टेबला खालून दिली लाचकी होते काम, नाहीतर उंबरटे झिजवून झिजवून सामान्य जनता सोडते प्राण. आता तरी आठवण करा त्या क्रांतिकाऱ्यांचे बलिदान, आता तरी आठवण करा त्या क्रांतिकाऱ्यांचे बलिदान, नाहीतर खरंच भविष्यात एक दिवस राहील आपला देश गहाण. आणि ही सगळी परिस्थिती पाहून स्वातंत्र्यापूर्वीची वर्तमानात असलेली माणसं तरुणाईला म्हणतात, तुमच्या मेंदूची तुम्हीच छाटणी केली, तू माझी अन ती त्याची अशी वाटणी केली. तुमच्या मेंदूची तुम्हीच छाटणी केली, तू माझी अन ती त्याची अशी वाटणी केली. रे वाचण्यापासून दूर ठेवून व्यसनामध्ये अडकवलं अन डॉक्टर तरुणीवर बलात्काराचं कांड सुद्धा घडवलं. असं ऐकलं की मग भीती आम्हाला वाटते, असं ऐकलं की मग भीती आम्हाला वाटते. आणि माते समान असणाऱ्या या भारत देशात बलात्कारासारख्या घटनाच कशा घडते, बलात्कारासारख्या घटनाच कशा घडते. मनपूर्वक धन्यवाद.